जय गुरुदेव, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील अमरावती तालुक्यातील यावली शहीद या ठिकाणी, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मस्थानी. आज आपण हे जन्मस्थान पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया, जन्मस्थान मंदिराचे दर्शन घेऊया. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म याच ठिकाणी अर्थात यावली शहीदला 30 एप्रिल 1909ला झाला. ते स्थान आज आपण पाहूया. सोबतच यावली शहीदमध्ये आणखी पाहण्यासारखं काय काय आहे ते सर्व स्थानं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थान अर्थात विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील यावली इथे जाण्यासाठी मी येऊन पोहोचलो माऊली जहागीर इथे. माऊली जहागीरपासून यावली याचं अंतर हे अंदाजे 5 किलोमीटर आहे आणि याच रोडने आपल्याला समोर जायचं आहे. आणि माऊली जहागीरमधून आम्ही निघालो आहोत. इथे इधर तुम्ही टमटमने जाऊ शकता किंवा तुम्ही प्रायव्हेट ऑटो करूनही जाऊ शकता. ऑलमोस्ट 100 ते 150 रुपयामध्ये तुम्ही तिथे पोहोचू शकता किंवा मग तुम्ही अमरावतीवरून डायरेक्ट बसनी या, तसंही तुम्ही येऊ शकता, पण बसचे टायमिंग्स पाहून या. माऊली जहागीरपासून यावली फाटा अगदी जवळ आहे आणि इथे अगदी तुम्हाला फलक लागलेले दिसतील सगळीकडे. या रोडनेच आपल्याला आत जायचं आहे आणि तुम्ही थेट मग वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मस्थानाकडे पोहोचता. हे बघा, इथे एक फलक आहे आणि हा रोड आहे. हे बघा, श्री क्षेत्र यावली शहीद. चला आता आपणही निघूया या रोडने. आता काही अंतरावरच आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थान आणि मी खरं ऑटोने निघालो आहे. चला जाऊयात.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान अर्थात Amravati जिल्ह्यातील अमरावती तालुक्यातील यावली शहीद येथे आपण येऊन पोहोचलो. हे देवस्थानाकडे जाणारं प्रवेशद्वार आहे. बघा, त्यावर लिहिलं सुद्धा आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जन्मस्थान प्रवेशद्वार यावली. यावली या गावाला यावली शहीद असं सुद्धा म्हणतात. या भागामध्ये जाणार तर गाव सुद्धा आहे आणि इकडे या भागातनं जन्मस्थान येईल त्यांचं, तर त्याच्यासाठीचा हा रस्ता. आपण थेट तिकडेच जाऊयात आता. आणि मी येऊन पोहोचलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मस्थानाकडे. इथे सध्या त्यांचं जन्मस्थान स्मृती मंदिर आहे. पुराण काळामध्ये इथेच त्यांचं घर सुद्धा होतं. ते बघा, या भागातनं ते तुम्हाला दिसेल. आपण लगेच तिकडे जाऊयात आणि तुम्हाला हे जन्मस्थान स्मृती मंदिर मी तुम्हाला त्याचं दर्शन घडवतो. चला तर जाऊया, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान पाहूया. हे जन्मस्थान स्मृती मंदिर आहे आणि अगदी सुंदर आणि भव्य आहे. इथे आसपास तुम्हाला बऱ्याच इमारती दिसणार. तिकडे सध्या काही कार्यक्रम सुद्धा सुरू आहे. आणि जाताना इथे तुम्हाला सर्वभूत हितय रतहा श्री गुरुदेव असं लिहिलेलं दिसेल. वंदन करा. याच ठिकाणी 30 एप्रिल 1909 साली वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म झाला. हे त्यांचं जन्मघरच आहे खरं तर.
हे त्यांची प्रतिकृती, जन्मभूमीची प्रतिकृती बनवलेली आहे.
हां, त्यांच्या घराचं प्रतिकृती आहे. हो, पण मग सर जुन्या काळामध्ये तिथे त्यांचं घरच ना, इथे घरच होतं.
प्रतिकृती बनवलेली आहे. हा, इथंच होतं झोपडी त्यांची.
सो याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला.
हे प्रतिकृती, त्यांची प्रतिकृती बनवली
त्यांचं खरं मूळ नाव हे माणिक बंडोजी इंगळे असं होतं, पण
इंग्रज. आणि ब्रह्मभटही म्हणत होतात त्यांना, ब्रह्मभटही म्हणत होतात.
अच्छा,
हां, भाट समाजचे होते,
ब्रह्मभाट.
ब्रह्मभट आणि भाट होते ते.
अच्छा, भाट म्हणजे जे लिहितात,
हां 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 हां, राईट राईट.
वंशावळ लिहितात पुराण काळामध्ये, त्यांना भाट असं म्हणतात.
वैशाली.
आणि सर ते सांगतात की ते भाट परिवारातूनच होते.
हां हां
तर हे त्यांच्या घराची प्रतिकृती आहे जी इथे दाखवली आहे.
हां हां हां, डेमो म्हणून हा बनवलेला आहे.
इथे अगदी सुंदर त्यांचं घर.
हां, हे त्यांची समजा विहीर बनवलेली आहे. हे
त्यांच्या वडिलांचं नाव बंडोजी इंगळे आणि आईंचं नाव मंजुळा इंगळे, मंजुळा माता असं होतं.
मंजुळा माता. हां,
आणि हे असं काहीचं त्यांचं घर दिसायचं.
30 एप्रिल 1909मध्ये त्यांचा जन्म.
बरोबर, 30 एप्रिल 1909 मध्ये विदर्भातील Amravati जिल्ह्यातील अमरावती तालुक्यातील यावली शहीद या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. सो इथे त्यांच्या जन्मापासून म्हणजे खरं तर स्टोरीज सारखे सगळे फोटो त्यांनी दाखवले आहेत. जीवन चरित्र दर्शन.
हे त्यांचे वडील
येस, त्यांच्या वडिलांचा फोटो,
बंडोजी बाबा हे त्यांचे वडील.
तुकडोजी महाराजांचे वडील आहेत हे श्री बंडोजी बाबा, त्यांचा हा फोटो नमस्कार करताना.
वडील हां हां हां. आणि हे टेलर काम करत होते.
अच्छा,
हां. आणि हे माता,
आणि ह्या त्यांच्या माता मंजुळा देवी, त्यांचा हा फोटो.
मातोश्री आई.
खूप सुंदर हँड पेंटिंग्स आहेत ह्या आणि it's looks beautiful.
हां, हँड painting.
पाळणा.
आणि जन्मोत्सवाच्या वेळेस तो पाळणा असतो.
<laughs> अच्छा, जन्मोत्सवाच्या वेळेस हा पाळणा यूज करण्यात येतो.
हां, 30 एप्रिलला.
सो ब्युटिफुल ना. आणि इथे अगदी सुंदर त्यांची प्रतिमा आहे विराजमान. वर त्यांचे वडील बंडोजी महाराज आणि त्यांच्या माता मंजुळा माता यांचे फोटो आहे आणि तुकडोजी महाराजांचाही अगदी सुंदर असा फोटो म्हणजे पेंटिंग सारखंच केलं आहे सुंदर असं. जाताना इथे थोडे त्यांचे हे लिहिलेले आहेत, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भूले है मंदिर यह हमारा, मानव का धर्म क्या है, मिलती है राह इसमें, चाहता भला सभी का, मंदिर यह हमारा. आणि या भागातही लिहिलं आहे, पण आधी आपण दर्शन घेऊयात. मी तुम्हाला हे सगळं दाखवतो. हे स्थान आहे, हे बघा. इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे, त्यांचं दर्शन घ्या. या ठिकाणी ग्रामगीता आहे जे तुकडोजी महाराजांनीच लिहिली आहे आणि भागवतगीता आहे, कुराण आहे.
भगवद्गीता, कुराण आणि बायबल, बायबल पूजनीय पाठ, पवित्र बायबल आणि संविधान, बुद्ध धर्म,
अच्छा, जिनवाणी आहे, पवित्र बायबल आहे, बुद्ध आणि त्यांचा धर्म आहे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेला, नंतर भारताचं संविधान आहे आणि ग्रामगीता, हे सगळ्या गोष्टी इथे ठेवल्या आहे. जाती निर्मूलन, जातीभेद, समानता यासाठी हां, सर्वधर्म समभावासाठी ज्यांनी जे महत्त्वपूर्ण आधुनिक संतांपैकी एक असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्यांचं आपण जन्मस्थान पाहतो आहोत.
सर्व धर्म एक भाव.
नमस्कार करा. अच्छा, तर याला सर्वधर्म प्रार्थना स्थान असंही म्हटले जाते. येथे प्रार्थना केली जाते आणि महाराजांनी जे सुरू केली आहे सर्वधर्म प्रार्थना, ती सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. आणि ह्याच ठिकाणी 30 एप्रिल 1909 साली विश्ववंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म झाला आहे. ती पावनभूमी आहे जी आज आपण पाहतो आहोत. हे तुम्ही सगळे इथलेच आहात? ओके, यावलीचेच आहात. इथे येतात पाहण्यासाठी जसं मी आलो आहे. ओके, आता आपण एक एक करून हे स्थान पाहूयात. इथे जे फोटो आहेत ते हे मी तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर असे फोटो इथे लावले आहेत, पर जुने फोटो आहेत ते अगदी.
आणि ते चित्र बनवलेलं आहे शेतकऱ्यांचं. आणि ग्रामगीता लिहिल्यानंतर महाराजांना ते म्हणजे शेतकऱ्यांना अर्पण केलेली आहे ग्रामगीता.
हां, राईट.
म्हणजे एवढी मोठी ग्रामगीता जी लिहिली जीवनातली,
हां, खरं तर त्यांचं हेच म्हणणं होतं की खेड्यांमध्येच मूळ आहेत, तर म्हणून खेडे जर सुधारतील तरच विकास होईल.
तो पूर्ण हां जन हां हां नाही, त्यांनी संग जीवन तो ग्रामगीता जी लिहिली आहे हे माणसाच्या अवलंबून म्हणजे समज ग्रामर माणसानं चालणं कसं, बोलणं कसं, राहणं कसं, महिला उन्नती काढला आहे. म्हणजे जे जीवनावर पूर्ण जे ग्रामगीता लिहिली आहे पूर्ण माणसाच्या जीवनावरच लिहिली, म्हणजे जन्मापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत एक एक अध्याय महाराजांचा असा अस्मरणीय आहे.
राईट.
तो जर वाचला आणि आपण जर आध्यात्मिक केला तर माणूस कुठल्याच ग्रंथाला हातच लावू शकत नाही. अशी महाराजांची एक ग्रामगीता आहे आणि जीवनात एक वेळा वाचावं असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. आणि आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे दर्शन घेतले आहे. आता आपण भुयार घरामध्ये जाऊन ज्या स्थानी महाराजांचा जन्म झाला ते स्थान पाहूयात.
ज्या ठिकाणी जन्म झाला महाराजांचा.
हा, तिकडे जाणारा रस्ता आहे आणि खूप सुंदर त्यांनी असे संगमाच्या यांनी ते बनवलं आहे. इथे महाराजांच्या वडिलांची प्रतिमा आहे.
महाराजांची वडील
राष्ट्रसंतांचे पिताश्री पूज्य बंडोजी बाबा श्री जगन्नाथराव शाह गावंडे, भद्रावती. अच्छा, त्यांनी ते दान दिले आहे प्रतिमा. नमस्कार करा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे वडील यांची ही प्रतिमा आहे, बंडोजी बाबा, बंडोजी इंगळे असं त्यांचं नाव.
हे गुरु गुरु गुरु
त्यानंतर हां, हे संत म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे गुरु आडकोजी महाराज आहे.
गुरु आडकोजी महाराज
वरखेड, वरखेड खरं तर त्यांच्या मामांचं गाव हे आहे आणि हां, त्यांचे गुरु आहे आणि त्यांनीच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना तुकडोजी हे नाव दिलं होतं, कारण त्यांचं मूळ नाव माणिक असं होतं.
आणि गुरु आहे तिथलेच.
आणि हे ते स्थान हे बघा, इथे आधी हां, या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म झाला, हे ते स्थान आहे.
जन्म झाला होता.
या स्थानी अगदी सुंदर अशी त्यांची प्रतिमा आहे. त्याच्या मागे त्यांच्या आई आहेत, बरोबर. इथे पादुका सुद्धा आहे, नमस्कार करा. खूप सुंदर त्यांना सजवलं आहे. आणि इथे त्यांच्या आई आहेत, मंजुळा माता, त्यांची ही प्रतिमा आहे. त्याचबरोबर इथे गोपालकृष्ण सुद्धा आहेत, सुंदर असं ठेवलं, त्यांनाही नमस्कार करा. खूप सुंदर स्थान आहे. म्हणजे तुम्हाला वेळ मिळाल्यास तुम्ही नक्की या. तुम्ही Amravati च्या आसपास असणार किंवा मग मोर्शीकडे जात असणार, वरुडकडे जात असणार तरी ह्या जागा अगदी सुंदर आणि जवळ येतात.
डवरगावून येऊ शकता, यावली माहुलीवरून येऊ शकता.
माहुली जहागीरवरून सुद्धा येऊ शकता.
पश्चिमेस 5 किलोमीटर.
अच्छा, 5च किलोमीटर आहे ना फाटा. मी खरं तिकडनंच आलो आहे, बस नाही येतं, मी टमटमने.
नाही बाजूला.
बस. हे त्यांच्या आईंची प्रतिमा आहे जी मोठ्या स्वरूपात तुम्हाला दिसेल. हे बघा, सुंदर अशी मंजुळा माता आहेत, सुंदर ना. याचं बांधकाम मला खूप जुन्या पद्धतीचं वाटतं आहे, त्याचे स्लॅब वेगळ्या पद्धतीचं आहे. तर आपण बाहेर जाऊयात.
तर इथं 23 एप्रिल ते 30 एप्रिल सर्वात मोठा जन्मोत्सव असते, ग्रामजयंती म्हणून.
23 एप्रिल ते 30 एप्रिल ग्रामजयंती हा खरं तर जन्मोत्सवच आहे, त्याला ग्रामजयंती नाव आहे.
म्हणजे ग्रामजयंती म्हणजे पूर्ण गावानं जागोजागी केलेली ग्रामजयंती असा त्यांचा अर्थ आहे. म्हणजे
अरे वा.
पण जन्म या ठिकाणी असल्यामुळं महाराजांचा जन्मोत्सव आपण या जन्मोत्सव कुठंच नाही, यावलीशिवाय कुठंच नाही.
जन्मोत्सव यावलीच नाही,
ग्रामजयंत्या भरपूर ठिकाणी होतात, पण जन्मोत्सव फक्त यावली गावात.
जन्मोत्सव यावली. आणि 30 तारखेला एवढा मोठा भव्य उत्सव इथं साजरा होतो का पाहण्यालायक सोहळा आहे का
लाखानं पब्लिक असते.
येस, 30 एप्रिलला
सकाळी सकाळी 4 वाजता
सर्वात मोठा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म ज्या दिवशी झाला त्याच दिवशी हा उत्सव साजरा केला जातो.
सकाळी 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 5 वाजता एकदम आणि भव्य असा रमणीय पाहायला जात आहे, म्हणजे डोळ्यात दृश्य
राईट.
दूरदूरचे लोक,
पाहायला होतं.
अरे वा.
दूरदूरचे लोक.
जसा महाराजांचा जन्म झाला तर दृश्य म्हणजे एक एक म्हणजे निसर्ग त्यावेळेस एक होतो.
निसर्गही त्यावेळी
जसा महाराजांचा ॲक्च्युली जन्म झाला, जसा कृष्णाचा झाला तसा आभाळ हे ते सगळं म्हणजे
त्या प्रकारचं वाद्यगिद्य सगळंच त्या
सर्व सर्व
असा मोठा उत्सव हा साजरा केला जातो.
त्या प्रकारचं वातावरण तयार करते.
एकदम एकदम
सुंदरसा.
हां, जन्म
वातावरणच तयार होते आणि जीव असा आतुरून हे होऊन जातो सगळा.
<laughs> नाही, खरं आहे.
ज्यावेळेस तो जन्म होतो ना हृदय भरून येते.
प्रत्येक आलेला माणूस पुढच्या वर्षी येतेच.
हा येतेच.
जन्मोत्सव एकदा पाहिल्यानंतर तो दुसऱ्याला 4 जण लोक घेऊन येतात, इतका
हां,
अरे वा.
भव्य दिव्य प्रमाणात.
जसं महाराजांचा श्रद्धांजली जशी मोजरीला होते गुरुकुंजात, जसं हृदय भरून येते आणि आसूड ते, तसं महाराजांचं इथं तसाच हे आहे सोहळा आहे.
तसंच हा सोहळा साजरा केला जातो.
आणि मेरा
मेरा परिचय म्हणून त्यांनी लिहिला आहे महाराजांनी, तुकडोजी महाराजांनी.
महाराजांनी.
आणि ते स्वतःला जेव्हाही ते हे सगळं लिहायचे, काव्य किंवा जेही त्यांनी लिहिलं आहे त्यात ते खाली ते तुकड्या दास म्हणून स्वतःचं संबोधन करायचे. त्यांच्या गुरूंनीच त्यांना तुकडोजी असं नाव दिलं होतं. तर हे लिहिलेलं जे आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. मानवता ही पंथ मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलना मर्म मेरा, नीच ऊंच हटाना गर्व मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा. तुकड्या दास हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी म्हटलं आहे, त्यांचं ते बोल आहेत. आता या ठिकाणी ना मी पटपट तुम्हाला हे सगळं दाखवतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जीवन चित्रदर्शन. अच्छा, तिथे ना काही चित्र आहेत, त्यांचे बालमित्र आहेत महाराजांचे, 1916 मधला तो फोटो आहे. त्यानंतर यावलीतील कार्यकर्ते श्रमदान करताना 1959. त्यानंतर श्री गुरुदेव सेवाश्रम यावली शहीद, त्याचा एक जुना फोटो आहे. वंदनीय राष्ट्रसंतांचे यावलीतील शिवमंदिरातील पूजापिंड, महादेवाचे पिंड आहे, त्याचा एक फोटो आहे. त्यांचे वडील आणि माता त्यांचेही फोटो आहे.
पिताश्री बंडोजी बाबा व मातोश्री मंजुळा माता. त्यानंतर वंदनीय राष्ट्रसंताचे बालपणीचे ध्यानस्थळ अर्थात शिवमंदिर 1919चा जो फोटो आहे. त्यानंतर आणखी मग वेगवेगळे फोटो येतात. अच्छा, आता आणखी काही फोटो आहेत ते मी सांगतो. सगळ्यात वर आहे वंदनीय राष्ट्रसंत प्रियदर्शिनी इंदिरा गांधीसोबत 1956 सालचा जो फोटो आहे. त्यानंतर खाली आहेत जयप्रकाश नारायण व पत्नी प्रभादेवीसोबत 1953 सालचा फोटो आहे. अगदी सुंदर अशा कुठे समोरचा जो फोटो आहे. त्यानंतर गुलजारीलाल नंदासोबत 1957 साल, वंदनीय राष्ट्रसंत महाराष्ट्राचे राज्यपाल श्री प्रकाश सोबत 1962. त्यानंतर वंदनीय राष्ट्रसंत मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्यासोबतचा 1967चा तो फोटो आहे. आणि त्यानंतर रविशंकरजी शुक्ला यांच्यासोबतचा आहे 1950 सालचा. त्यानंतर इकडे आणखीही काही फोटो आहे राज्याचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यासोबत 1949. त्यानंतर श्री लाल बहादूरजी शास्त्री 1953 सालचा तोही फोटो आहे. त्यानंतर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत 1950 सालचा, काँग्रेस अध्यक्ष ढेबरभाई यांच्यासोबतचा 1956 सालचा, नंतर जयप्रकाश नारायण व पत्नी प्रभादेवी यांच्यासोबतचा. आणि इकडे आणखी एक आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद सोबत राष्ट्रपतींसोबत.
सर्वपल्ली
त्यानंतर उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णनसोबत 1958 सालचा. आणि या ठिकाणी त्यांना जो कारावास झाला होता त्याचंही ते त्यांनी दाखवलं आहे.
जिल्हा झाला अकोला.
हां, अकोला जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यातच झाला होता सर,
अकोला जिल्ह्यामध्ये कारागृहात होते ते स्वातंत्र्याच्या वेळेस त्यांना अटक केली होती.
कारागृहामध्ये. ओके, बरोबर. तो तो फोटो ते ॲक्च्युली त्यांच्या बाहेरचाच फोटो आहे, बरोबर.
कारागृह आहे ते.
आणि तो वेगवेगळे फोटो आहे.
म्हणजे ज्यावेळेस यावलीचा शहीद म्हणून जे ओळखला गेला आहे 1942 साली यावली, चिमूर, आष्टी, बेनोळा शहीद हे एका दिवसचे संग्राम आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
एका दिवशी शहीद झालेले आहेत लोक आहे. आणि हा महाराजाच्या प्लॅनिंगनुसार
पण हा संग्राम कुठला होता, म्हणजे शहीद नाव कसं पडलं मग या गावाला?
शहीद म्हणजे कसं, इथं इंग्रज आले होते.
हम्म,
इंग्रज आले होते त्यावरती आमच्या गावातील काही लोकांना याच्यात आहुती दिली
हम्म. स्वातंत्र्यासाठी.
स्वातंत्र्यासाठी. 7 लोक जागेवर शहीद झालेले आहे.
हम्म,
पाचघरे, अरुणपुरे, बळोणे असे 7 लोक आहेत.
हम्म.
आणि महाराजांनी जे प्लॅनिंग करून इथून मग बेनोळा शहीद आणि आष्टी शहीद, तिथून चिमूर, हे महाराज असे जाऊन संग्राम असं.
खरे तर हम्म. आता या सगळ्या गावांसमोरही शहीद म्हणजे मागे शहीद लागतं, तर ते याच्यामुळेच लागतं.
हां, याच्यामुळं लक्षात का आमच्या ॲक्च्युली शहीद झाले.
हो.
त्यावेळेस इंग्रजांच्या हे इथं बसस्टॉपच्या बाजूने एक शाळा दिसतो, तिथं संग्राम झाले.
हां.
तिकडून इंग्रज आले होते, इकडून गावातील लोक गेले होते आणि गोळीबार झाला होता, त्याच्यामध्ये ते शहीद झाले.
हम्म. तर मग हा भारत छोडो आंदोलनाचाच का?
हा 1942 साली आणि 18 ऑगस्ट 1942
1942 त्याच दरम्यान यस, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अटक झाली होती.
आणि संग्रामामध्ये हे होते, उतरलेले होते.
बरोबर.
आणि या
एक खूप सुंदर फोटो आहे आणि त्यात शेतकरी दाखवले नांगरचं हे कर धरून आणि खूप सुंदर तो फोटो आहे.
हां, त्यांना ते समर्पित केलं.
त्यानंतर इथे परत त्यांचे गुरु आहेत, त्यांचे आईवडील आहेत आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा तो फोटो आहे. त्याचे गुणे मातृदेव भवो वेदाने आरंभीच केला गौरव, नररत्नांची खाण अपूर्व मातृजाती म्हणून या.
ही भूदान चळवळ
यस, भूदान चळवळीमध्ये आचार्य विनोबा भावे आहेत त्यांच्यासोबत.
खंजिरी स्थळ आमचे शिवलिंग तिथे खंजीरचे भजन करत होते, हे महात्म्यांचे ध्यान
हां, खंजिरी भजनांचं प्रमुख ते त्यांनी चालू केलं होतं.
नाही
वंदनीय राष्ट्रसंतांचे खंजेरी शिक्षण स्थळ पंचमुखी शिवमंदिर यावली, आपण तिकडेही जाऊया. आता इथे आणखी एक फोटो आहे वंदनीय राष्ट्रसंतांचे बालपणीचे ध्यान, सन आहे 1917 1918, शिवमंदिर यावली शहीद. आणि हा अगदीच सुंदर असा भव्य असा सभामंडप आहे ज्यामध्ये हे सगळं तुम्हाला दिसेल. इथे थोडं त्यांच्याबद्दल संक्षिप्त माहितीच दिली आहे की हा जन्मस्थानाचे महात्म्य आहे.
जन्मस्थानाचे महात्म्य
पूज्य माय मंजुळा व पूज्य बंडोजी बाबाची येथेच चंद्रमोळी कौलारू गवत मातीची छोटीशी झोपडी होती. श्री समर्थ आडकुजी बाबांच्या कृपा प्रसादाने वैशाख शुद्ध दशमी दिनांक 30 एप्रिल 1909 पहाटे 5:30 वाजता निसर्गाच्या रौद्र परिस्थितीत जन्म झाला. आत्मकथेत व महाराजांचे वर्णन आहे. ओके. पैदा हुआ इस देह में सारा घड़ा घर बार है, आई हवा उस वक्त ही बंधन से बेड़ा पार है. माँ बाप कहते थे मुझे तेरे कदम नहीं स्थिर है, पैदा होने से ही लगी तेरे पीछे फिर फिर है. अच्छा, हे सगळं ते छानपैकी त्यांनी इकडे लिहिलं आहे. आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मस्थान पाहतो आहोत आणि माझ्यासोबत या गावच्या ग्रामस्थच आहे झोडगे सर, प्रशांत झोडगे सर, आणि जे मला माहिती सांगत आहे, हे स्थानही दाखवत आहे, खूप सुंदर.
झोडगे.
सर, काय सांगाल या स्थानाबद्दल?
या स्थानाबद्दल म्हणजे इथे आम्ही म्हणतो ह्या गावाला आम्हाला एक दिव्यप्राप्ती असे गुरु, म्हणजे आम्ही तर गुरुच मानतो, म्हणजे कसे त्यांना त्यांची उपमाच तशी दिली आहे का कोणाही भेटले तरी त्यांना जयगुरु म्हणा, जयगुरु म्हणजे ते स्वतःला जरी गुरु समजत नव्हते पण दुसऱ्याला गुरुची उपमा देऊन आपल्याला जयगुरु हा मंत्र दिला.
बरं, खरं, हां. येस येस <laughs> बरोबर.
हा मंत्र जगातील एकमेव म्हणजे असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आम्हाला लाभले.
बरोबर.
त्यांचं मूळ नाव माणिक बंडूजी इंगडे.
इंगडे, हां.
यांचा जन्म ज्यावेळेस झाला त्यावेळेस इथं म्हणजे जसा कृष्णाचा जन्म झाला त्याच स्वरूपात हे आम्ही कृष्ण म्हणूनच आहे, फक्त त्यांनी भगवद्गीता त्यांच्या अनुसार आणि हे महाराजांनी हे ग्रामगीता दोन्ही याचं कसं आहे.
ग्रामगीता लिहिली.
ग्रामगीता फक्त एवढंच आहे की आपल्या जीवनावर जे लिहून ठेवलेली आहे ते जीवनात एक वेळा आत्मसात करावी अशी माझी इच्छा सर्व जनतेला. आणि जोपर्यंत ह्या जन्मस्थानाचं दर्शन घेत नाही तोपर्यंत महाराज समजला जात नाही. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे भारतवासियांना, कारण महाराज यावं तरी.
बरोबर. सगळ्यांनी इथे एकदा तरी यावं.
आणि इथं 23 एप्रिल ते 30 एप्रिल भव्य असा जन्मोत्सव होतो. आणि जन्मोत्सव फक्त हा यावली शहीद, आणि इथं शहीद हा गावाला नाव लाभलेलं आहे. आता इथं एक
1942.
1942, 18 ऑगस्ट 1942 साली स्वातंत्र्य संग्राम झाला. त्यावेळेस इथे इंग्रज आलेले आहेत आणि गावानं त्यांनी त्या इंग्रजासोबत लढ दिला, आंदोलन झालं आहे.
छोडो भारत आंदोलन होतं ते.
हां, तर त्यावेळी म्हणजे आमच्या गावातील 7 लोकांनी जागेवर आहुती दिली, त्यांना गोळीबार झाला, गोळीबारमध्ये ते मरण पावले. काही लोक जखमी आहे, अजूनही काही लोक त्यापैकी 1-2 लोक आहे आजपर्यंत. आणि त्यावेळेस महाराजांनी त्या
पण त्यामुळेच या सगळ्या स्थानाला शहीद उपमा दिली जाते.
शहीद असा उपमा दिली. आणि आता प्रचलित अशा एका गावामध्ये म्हणजे महाराजाच्या जन्मामुळं उत्सवामुळे ह्या गावाला अजून प्रचलित झाले की जन्मस्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे
इथे काय काय होतं साजरं? म्हणजे जन्मोत्सव तर होतोच.
जन्मोत्सवच होतो, हा सर्वात मोठ्या प्रमाणात होतो.
बरोबर.
हे इथून कर्मभूमी मोझरी आणि तिथून त्यांचे समाधीस्थळ आहे.
हो, कारण मोझरी इथनं जवळच आहे, कर्मभूमी मोझरी आहे आणि त्यांचं समाधीस्थानही तिकडे आहे.
इथून 18 किलोमीटरच आहे, जास्त लांब नाही आहे.
खूप सुंदर असं स्थान आहे तिकडे.
हां, आणि
आणि ही सगळी माहिती सरांनी दिली. खूप खूप धन्यवाद सर तुमचं. Thank you very much.
धन्यवाद.
जय गुरुदेव. तर मी जसं आलो आहे राष्ट्रसंत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं हे जन्मस्थान पाहण्यासाठी, तसं इथे अनेक जण सुद्धा येतात.
जय गुरु.
या सगळ्या महामाला आहेत ज्या हे स्थान पाहत होत्या. सांगा ना, कसं वाटतं इथे येऊन?
खूप छान वाटते. <laughs>
महाराजांचा जन्म खरं या गावचा आहे आणि खरं या गावचं भाग्यच आहे यावली शहीदचं, की एवढं सुंदर असं व्यक्तिमत्व इथनं समोर भारताला मिळालं आहे. तुम्ही इथचे आहात, पाहण्यासाठी आला होता, कसं छान वाटलं?
नाही, पाहण्यासाठी आलो. कार्यक्रमाला आलो आम्ही.
हां, इथे कार्यक्रमही आहे ना सर?
हा हो.
वाव,
दर्शन करा.
आणि दर्शनाला पण आलो.
ब्युटिफुल. खरं आहे, खूप सुंदर. Thank you very much. धर्मात नाही हिंदू मुसलमान, धर्मात नाही पारशी ख्रिश्चन, धर्मात नाही शीख जैन पाहता मुळे, हे ग्रामगीतेमधलं वचन आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थान पाहतो आहोत. हे विहीर आहे का? हां, ही विहीरच आहे बघा, पाणी आहे तिला. आधुनिक संत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. महाराजांचा संचार विदर्भातच नाही तर अख्ख्या भारतभर होता आणि भारताच्या बाहेरही. आध्यात्मिक, सामाजिक, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन ते करायचे. जातीभेद यावर बोलायचे, समानतेवर बोलायचे आणि ते प्रबोधन खंजिरीतून करायचे. स्पेशली सांगायचं झालं तर जपानमध्येही त्यांनी जाऊन विश्वबंधुत्वाचा संदेश दिला होता. 1942मध्ये जेव्हा त्यांना अटक झाली होती ना भारत छोडो आंदोलनादरम्यान, तेव्हा त्यांनी एक पद रचलं होतं, आते हे नाथ हमारे. ते त्या काळामधलं स्फूर्तिगान ठरलं होतं.
गाडगे महाराजांसोबतही म्हणजे नुसतं तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांचे खूपच स्नेही संबंध होते, कारण शेवटचा अग्नी गाडगे महाराजांना तुकडोजी महाराजांनीच दिला होता. तुकडोजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा भेट झाली होती एकदा, जेव्हा बाबासाहेब भंडाऱ्याच्या निवडणुकीदरम्यान तिकडे उभे राहिले होते, त्या दरम्यान हे दोन्ही महान व्यक्ती भेटले होतं, महान विभूती भेटल्या होत्या आणि त्यांनी एकमेकांना काळजी घेण्याचं त्यांनी विनंती केली होती. बघा, इथे खूपच सुंदर फोटो आहे, माता-पितांसोबतचा तो फोटो आणि हे स्थान फार सुंदर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मस्थानाचे मी दर्शन घेतले. ॲक्च्युली हा वरचा भाग आहे, कळस दिसेल या देवालयाचा इथनं आणि अगदी सुंदर असं स्थान आहे. इकडे मागे गाव आहे, त्यांची शाळा सुद्धा आपण पाहूया लगेच जाऊन. बघा, हा देवालयाचा कळस आहे. बॅक साईडमध्ये हे गाव दिसेल. इकडे एक खूप सुंदर श्रीकृष्ण मंदिर सुद्धा आहे. हा जन्मस्थान मंदिराचा कळस आहे. सुंदरसा नमस्कार करा त्याला. तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मस्थान दर्शनाच्या या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं ध्यान मंदिर पाहूया. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ते त्यांनी खंजिरी प्रथम वाजवली ते स्थान पाहूया, त्यांची प्राथमिक शाळासुद्धा पाहूया, त्यांचे आईवडील ज्या घरात राहिले ते घरसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. अशा अनेक गोष्टी आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जन्मस्थान दर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये पाहूया. हा भाग कसा झाला आहे, हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जन्मस्थान दर्शनाच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Gurudev.